आज मी तुम्हाला दाखवणार आहे रताळ्याची भाजी. तर आता साहित्य बघूया. ही आहेत रताळी, चांगली धुवून सोलून सालं काढून घेतलेली आहेत. मीठ आहे, ओली मिरचीचे तुकडे, दाण्याचं कूट, खोबरं, मीठ आणि साखर, जिरे. तर आता सुरू करूया. प्रथम तुपामध्ये जिरं टाकायचं आहे, नंतर ओली मिरची, जिरं चांगलं तडतडलं पाहिजे, ओली मिरची. आता टाकूया रताळ्याचे काप. आता ह्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे पाच मिनिट. चांगली वाफ आली की नंतर मीठ तिखट सर्व घालायचं आहे. मीठ घालते, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, दाण्याचं कूट, ओलं खोबरं. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता भाजी तयार झाल्यावरती आपण दाण्याचं कूट घालायचं. दाण्याचं कूट आधी कधीही घालायचं नाही, कारण का सगळी दाण्याचं कूट आहे ते भाजी सगळं ऑब्झर्व करून सगळं कढईला चिकटतं. शेवटी दाण्याचं कूट घालायचं आणि ढवळली की झाली आपली भाजी तयार. अपर्णा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत उपासाची दाण्याची आमटी. तर साहित्य बघूया. लाल तिखट आहे, जिरं घेतलेलं आहे आणि शेंगदाणे आंबा शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलेलं आहे, खोबरं आहे, मीठ, साखर आणि तूप. तर आपण आता सुरू करूया. पहिल्यांदा तूप घालायचं आहे. तूप चांगलं तापलं का त्यामध्ये घालायचं आहे जिरं, आपल्या आवडीप्रमाणे ओली मिरची किंवा लाल तिखट काही घेऊ शकतो. आमच्याकडे लाल तिखट आवडतं म्हणून मी लाल तिखट घालते. लाल तिखट घालून लगेचच वरती दाण्याचं कूट जे आपण मिक्सरला लावून घेतलेलं आहे ते ओतायचं आहे.
आपण घालतोय त्यामध्ये मीठ, थोडंसं ओलं खोबरं, कारण वाटताना आपण ओलं खोबरं आणि दाणे पण थोडं वाटून घेतलेले आहेत. साखर, साखर आपल्या आवडीप्रमाणे घालायची आहे, कोणाला नाही आवडत असेल तर नाही घातली तरी चालेल. दोन कोकम घालायचे, कोकमामुळे चांगला स्वाद येतो त्याला. झाली आपली दाण्याची आमटी, भाजी, दही आणि लिंबाचं लोणचं, वरीचा भात आणि स्वीट केलेलं आहे खरवस. ही आपली उपवासाची डिश तयार आहे. तर नक्की करून बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.